विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा, पँथर डॉक्टर राजन माकणीकर. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, अशी इच्छा Republican Party of India Democratic पक्षाचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर राजन माकणीकर यांनी सोशल मीडियाद्वारे व्यक्त केली. मोदी देशाचे प्रधानमंत्री झाल्यापासून देशाची अर्थव्यवस्था तर खाली घसरलीच आहे, मात्र देशात महागाई वाढली आहे. महिलांच्या बाबतीत देश असुरक्षित झाला आहे. सीमेचे रक्षण प्रश्नांकित असून देशाचा संरक्षण सुद्धा असुरक्षित झाला आहे. सैन्याचे बलिदान सुद्धा राजकारणासाठी वापरले जात आहे. दलित, मुस्लिम व सर्व जाती धर्मातील महिलांमध्ये कमालीची दहशत आहे. मजुरांचे सर्व अधिकार हिरावले गेले आहेत. शेतकरी हवालदिल झाला आहे. सर्व सरकारी कंपन्या व संस्थेने धनदांडग्यांच्या हवाली करून खाजगीकरण केलं गेलं आहे. भारतीय संविधान, भारतीय तिरंगा, देशाचे सार्वभौमत्व आणि लोकशाहीची लतारे काढली जात आहेत. खुद प्रधानमंत्री ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाकडून संविधान, तिरंगा व लोकशाहीचा अपमान केला जात आहे. स्वातंत्र्यापासून जे घडलं नाही ते विपरीत देशात घडत आहे. खाजगीकरणाच्या माध्यमातून आरक्षण पूर्णपणे संपवले गेले आहे. यामुळे देशातील सामाजिक व आर्थिक स्तर खालावला जाऊन गरिबी तोंड वर काढून देशात असमतोल निर्माण होत आहे. शिक्षणाचं महत्त्व कमी केलं जात आहे. पदवीधरांना पकोडे विकण्याचा सल्ला देणारे प्रधानमंत्री हे देशाचे विकास पुरुष नसून विनाशक पुरुष म्हणून वास्तवात दिसत आहेत, अशी टीका सुद्धा त्यांनी यावेळी केली. आदी व या धोरणाच्या Republican Party of India Democratic तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नैतिकदृष्ट्या आपल्या संविधानिक पदाचा राजीनामा देऊन देशाला सुखी व संपन्न करावे, अशी इच्छा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकचे राष्ट्रीय महासचिव, विद्रोही पत्रकार पँथर डॉक्टर राजन माकणीकर यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली आहे.
विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.